महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रात्री आठच्या सुमारास घडलेल्या अपघातानं पुन्हा एकदा रस्त्यांवरील खड्ड्यांचा गंभीर प्रश्न समोर आणला. मात्र या अपघातात खरी माणुसकी दाखवली ती शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी. पेझारीजवळ दोन तरुण खड्ड्यात घसरून गंभीर जखमी झाले. त्यातील एकाच्या डोक्याला जबर दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव होत होता, तर दुसरा किरकोळ जखमी झाला होता. मदतीसाठी ते हात हलवत होते, पण अनेक वाहनं सरळ पुढे निघून गेली. अशावेळी ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी गाडी थांबवून स्वतः त्या दोघांना रस्त्यावरून उचललं, त्यांना पेझारी सरकारी दवाखान्यात दाखल केलं आणि उपचार सुरू होईपर्यंत त्यांच्यासोबत राहिल्या. पुढे जखमींना उरणला पोहोचवण्याचीही व्यवस्था त्यांनी केली. मानसी म्हात्रे यांचा हा आदर्श प्रसंग केवळ समाजसेवेचंच नव्हे, तर खरी माणुसकीचं उदाहरण ठरलंय. सामान्य नागरिकांच्या जीवावर उदार होऊन मदत करणाऱ्या त्यांचा हा निर्णय कौतुकास्पद आहे. मात्र या घटनेतून रस्त्यावरील खड्ड्यांचा भीषण प्रश्न पुन्हा अधोरेखित झालाय. खड्ड्यांमुळे जनतेचे जीव धोक्यात येत आहेत, तरीही प्रशासन आणि सत्ताधारी निष्क्रिय असल्याचा आरोप होत आहे. सण उत्सवांसाठी पैसा खर्च होतो, पण खड्डे बुजवण्यासाठी निधी आणि इच्छाशक्ती दिसत नाही, ही बाब संतापजनक आहे. अपघातग्रस्तांना मदत करून माणुसकी दाखवणाऱ्या ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांचा हा प्रयत्न जखमी तरुणांच्या जीवाला दिलासा देणारा ठरला, तर समाजासाठी एक आदर्श निर्माण करणारा ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.